विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांकरता महत्त्वाचा मानला जाणाऱ्या निम्न पैनगंगा प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी प्रकल्प बंद करण्याचं आश्वासन देण्यात आलं, पण आता काही नेते हा प्रकल्प मार्गी लावण्याकरता ऍक्टिव्ह झाले, त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम वाढतोय.
विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल असा दावा ज्या प्रकल्पाबाबत केला जात होता त्या निम्न पैनगंगा प्रकल्पाला एकोणतीस वर्षांपासून शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली निम्न पैनगंगा प्रकल्पाला मंजुरी मिळाली होती, पण परिसरातील शेतकऱ्यांनी विरोध केला, आंदोलनं झाली, त्यामुळे प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही. या प्रकल्पामुळे दीड लाख लोकसंख्या असलेली पंच्याण्णव गावं विस्थापित होणार आहेत. त्यालाच विरोध करत एकशे बारा लोकांनी अंगावर केसेस घेतल्या, पण विरोध कायम ठेवला. प्रकल्पाला मंजुरी मिळाली तेव्हा चौदाशे दोन कोटींचा अंदाजित खर्च आता पंचवीस हजार कोटींपर्यंत पोहोचलाय. हा प्रकल्प शंभर टक्के होणारच असा दावा कार्यकारी अभियंता चौधरी यांनी ऑफ कॅमेरा केलाय, पण स्थानिक शेतकरी विरोधावर ठाम आहेत.
त्यांनी असे आश्वासन दिले होते की आम्ही हा प्रकल्प ब- बंद करू आणि सर्व सामान जे काही शेतकऱ्याचं विस्थापन आहे हे सर्व थांबून देऊ आणि जे बॅरेजेस आहे, बाकी काही जे क विस्थापन न होता काही करता येईल असे प्रयत्न करू असे दिले होते.
विधानसभा निवडणुकीआधी प्रकल्प बंद करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण टक्केवारीपायी काही नेते हा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी आग्रही असल्याचा आरोप होतोय.
सरकारकडे आमची मागणी आहे की प्रत्येक जे बेरोजगार आहे त्यांच्या हाताला प्रत्येक घरी समजा एक रोजगार उपलब्ध करून द्या द्यावा अशी आमची मागणी आहे. हो, धरणाला आमचा शंभर टक्के विरोध आहे आणि संघर्ष समितीसोबत, धरण विरोधी संघर्ष समितीसोबत आम्ही नेहमी राहणार आहे.
मुलं जे आहे शिक्षणापासून वंचित होऊ शकते, पैसा नाही, कुठे काम मिळत नाही, रोजगार मिळत नाही आणि हे जर प्रकल्प झाला तर इथले लोक जे आहे हे शंभर टक्के बेघर होणार आहे.
अनेक वर्षांपासून या प्रकल्पाची चर्चा असल्यानं जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार बंद आहेत आणि शेतकरी अडचणीत सापडलाय.
आम्हाला कोणत्याच धरणाच्या पाण्याची गरज नाही, तरी पण जबरदस्तीने एकाकडून लाभ क्षेत्र, एकाकडून बुडी क्षेत्र, आम्हाला कोणते विकास कामं करता यायला नाहीत. सगळं सरकारनं आमचं पूर्ण कामं थांबवून टाकलेले आहेत. मला हे कळत नाही की सरकार कोणाच्या याच्यात येत आहे, की म्हणजे सरकारला धरण करायचं आहे की नाही करायचं आहे, की कोणाच्या लाभासाठी हे पूर्ण प्रकल्प चालू आहे.
पैनगंगा प्रकल्पासाठी पर्यायी मार्गाबाबत सकारात्मक विचार सुरू असल्याचं सत्ताधारी सांगतायत.
सगळ्या लोकांची मागणी आहे की तुम्ही हा प्रकल्प रद्द करा, हा प्रकल्प बदला, यातनं आमची पंच्याण्णव गावं वगळा.
मी बैठक घेतली आणि बैठकीमध्ये निर्णय केला की पंच्याण्णव गावं वगळून टाका आणि त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं उच्च पातळी बंधाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पाणी अडवून ते पाणी कसं शेतकऱ्यापर्यंत पोचवता येईल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे.
पैनगंगा प्रकल्पातील बुडीत आणि बाधित शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे. त्यामुळं हा प्रकल्प होणारच असेल तर शेतकऱ्यांची समजूत काढली जाते का ते बघावं लागेल. संजय राठोड, lokshahi Marathi, यवतमाळ.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.